नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. रोडलाच दिसतोय काय, गाड्या येत्यात जात्यात, रोडलाच दिसतोय मी तुम्हाला. आता काय आहे, मी आलोय सकाळ सकाळ लवकर तालुक्याला आलतो. तर आता तालुक्याला यायचं कारण म्हणजे कसं आहे, 2 दिवस झालं पिलूचं पेपर चाललेलं आहे, आपल्या किरणचं पेपर चालू आहेत ना, 2 दिवस झालं. आणि मग ते आता परीक्षा कुठं येतं, तालुक्याला परीक्षा येतं शाळेत. मग आता कसं होतं की भावांना बहिणींनो, काल बी मी सकाळ सकाळ लवकर पिलूला मी सोडवायला आलतो आणि परत आज बी लवकर मी शाळेत म्हणजे तिला सोडवायला आलो आहे. तर आता कसं आहे भावांना बहिणींनो, तिचं म्हणजे 5 वाजेपर्यंत पेपर चालू असतात, 4:30 वाजेपर्यंत, 4:30 वाजता ती सुट्टी. पण आता कसं आहे त्या प्रत्येक आता सगळीच पोरं पोरी जी ते आपापल्या पद्धतीने पेपरला आलेली आहेत, कोणी स्वतःच्या गाड्या कोणी गाड्या करून. आता प्रत्येक शाळे बाहेरच्या शाळेतले म्हणजे विद्यार्थी तिथं म्हणजे पेपरला आलेले आहेत. म्हणजे आता एलिमेंटरीचं पेपर आहेत चालू आणि आपल्या आउटसाईडच्या जी शाळा आहेत सगळे टोटल मुलं आणि मुली त्या ठिकाणी पेपरला आलेले आहेत. मग आता आपल्या पिलूचा बी पेपर आहे एलिमेंटरीचा. आता काल एक झाले 2 पेपर, आता आज परत 2 पेपर आहेत. आज बी परत आता 9 9:30ला पेपर चालू होत्यात आणि 4:30 वाजता पेपर संपत्यात. पण आता काय होतं की पिलू कधी इकडं तालुक्याला कशी म्हणजे इकडं आज आतमधून अजून तिला माहिती नाही ना. आता आपला तालुका म्हणजे लय मोठा आहे जबरदस्त आणि त्याच्यात आतमध्ये शाळा आहे, तिला असं बोळ्या बाळ्या जायचं म्हणलं ना तर जाता येणार नाही. त्याच्यामुळं मग आपल्याला कसं आहे डायरेक्ट शाळेत नेऊन सोडावं लागत आहे. आता भरपूर असे विद्यार्थी ज्या ज्या ठिकाणी आता पिलूला आपण शाळेत टाकलेली त्या ठिकाणी म्हणजे जिथे आपापल्या पद्धतीने शाळेत तिथं त्या ठिकाणी आपापले पालक मुलांना घेऊन तिथं म्हणजे शाळेत येत आहेत पेपरला. आणि 4:30ला परत तिचं पेपर सुटायच्या आधी आपल्याला तिथं हजर व्हावं लागतंय. कारण कसं आहे, कुठं थांबायचं काय करायचं, जिथे आपापल्या पद्धतीने येणार. आणि मग आता आपली पोरगी कुठं थांबणार, त्याच्यामुळं कसं आहे आता काल बायको बायको घेऊन आली पोरीला, पण आता परत आज भावानं पण आज दाजीला लई पळापळी. आता आज तुम्हाला माहिती आहे, आज मला याला जायचं आहे जिल्ह्याच्या ठिकाणी अहमदनगरला जायचं आहे आपल्याला, आज मोटार घेऊन यायचं आहे. तर त्याच्यामुळं दाजीची सकाळपासून म्हणजे धावपळ, आपल्या लवकरात लवकर पुरीला आपलं शाळेत सोडून यायचं. हे काय रस्त्यालाच मी रस्त्यानेच आता चाललो आहे. आता आता इथून जायचं, इथून परत त्या फिटरला घ्यायचं, गाडीवर टाकायचं, इथून परत जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. पण जरा जाऊन द्या भावांना बहिणींनो, कसं आहे आता आता सणसूत आलेला आहे जवळ. आणि मग दाजीने बी विचार केला, म्हणलं जाऊन द्या मरू द्या, कसं आहे सगळं आपल्याला आता बायको तरी काय काय करणार गोष्टी, सगळ्या गोष्टी बायको नाही ना करू शकत दोन्ही दानं. हां, मग आता दाजीने जर मदत केली तर सगळ्या गोष्टी सगळं काय होईल. आपण परत तुम्हाला सांगतो, सगळी घरदार सगळी पुसाय धुवून काढायची ही ती. हां, आधीच तर बायको झाली जॅम, ही ब्लाऊज शिवून शिवून बाया येतात सारख्या रोज दिसाड. आणि मग त्याच्यामुळं कोणचं कोणचं करणार? जर आता आपण जर नाही बायकोला साथ दिली तर मग कसं व्हायचं? आणि सणासुदीचा जर घरात सगळा राडा फिडा सगळं काढल्याशिवाय तर मार्ग नाही. पण चला जाऊन दे म्हणलं, कसं आहे आता मी तर काय बोललो नाही. आता पिलूला संघ घेऊन आलो होतो, पिलूला म्हणलं सांग तुमच्या मम्मीला सांगा जाऊन दे. आता कसं आहे, आता मी भावानं बहीण आज नगरला जातो. तसं जर जमलं तिकडं तर मी तुम्हाला व्हिडिओ टाकीन. जिल्ह्याच्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला तर व्हिडिओ टाकन, कारण भरपूर असं लांब आहे तालुक्यावरून याच्याहून. आता दाजीला थोडा रूट आहे का? आता तुम्ही सांगा, तालुक्याला यायचं म्हणलं तर जाऊन येऊन 40-50 किलोमीटर अंतर आहे. हां, आणि आता इथून परत जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं, आता आपल्याला 60-70 किलोमीटर नुसतं जायलाच आहे, यायला तेवढंच अंतर. आणि मग एवढं आज रनिंग लय जबरदस्त आहे. आता येताना गाडीवर मोटार, आता येताना दमा सावकासच यावं लागन. पण आता जाताना आता उशीर तर झालाय आता आपल्याला. पण चला जाता जाता म्हणलं आज कसं आहे, दाजी म्हणलं आपल्या भावा बहिणीला तर व्हिडिओ सोडणार जाता जाता. ते दिवशीच नगरला गेल्यानंतर गाडी मोटर आपलं ती मोटर टाकायच्या वेळेस आहे ना, आता मोटर जळालेली, तिला भरपूर असा खर्च आहे. पण आता चला कसं आहे भावानं बहिण, 9-10 वर्ष झालं मोटरीला, त्याच्यामुळं अजून काय गोठाळा नव्हता मोटरीचा, टाटरचा व्हायचा सारखाच गोठाळा. पण ह्याचा मोटरीचा म्हणजे पहिल्यांदाच गोठाळा झालेला आहे. पण आता कसं आहे, 9-10 वर्ष झालं मोटरीला, त्याच्यामुळं होणारच ना गोठाळा राव. हां, पण चला असू दे भावानं बहीण, आता निघालोय. घ्या आता दाजीला सांभाळून, कसं झाली चूक दाजीकडून. आता कसं आहे, दाजी आपलं सगळे घरातले कामं, बायकोला मदत करणार दाजी. आता बायकोला तर काही विश्वास नाही आणि आपल्या भावा बहिणींना बी विश्वास नाही. पण आता काय आहे भावानं बहिणीनो, चला आता मी काय सध्याच्याला इथं काही बोलत नाही तुम्हाला, आता तिकडे गेल्यानंतर बोलन. आता सध्याच्याला आहे मी गाडीवर. आता अजून तुम्हाला सांगतो, गेले मी आता गाडीला फक्त तात्पुरतंच पेट्रोल टाकलं होतं मी, तालुकाहून यापुरतंच अर्धा लिटर पेट्रोल टाकलं होतं. पण आता तिथं घरी गेल्यानंतर परत आता बायकोकडून पैसे घ्यावं लागते पेट्रोलला. आता कसं आहे, मला तर पैसे देणार नाही ती हातात. आता माझ्यावर तर काही विश्वास नाही आहे. लगेच लगेच आता दाजीला विश्वास कमवायचा मला तर त्याला टाईम लागणार आहे. पण आता ती सगळं कसं आहे, फिटरकडेच पैसे देणार मोटरीला, पेट्रोलला काय माहिती देते का नाही. आता ते दिवशी केलं उसणं पासणं सगळं, पण आता सध्याच्याला काय दाजीकडे पैसा नाही राहिला, पाणी नाही राहिला, काहीच नाही. मग आता हातापाया पडून काहीतरी करून आपल्याला गाडीला पेट्रोल टाकावं लागणार आहे भावानं बहिणीनो. पण चला असून ते निघतो, पुढे गेल्यानंतर तुमच्याबरोबर बोलतो मी आता.
चला बाबा, भावानं बहिण आलोय घरी. गाडी आताच लावलेली आहे, धावपळीने आलो बाबा. फर्स्ट आलो म्हण आता काय करणार भावानं बहीण मग आता तालुक्याला ह्याला तालुक्याच आलो बाबा. मोटर आणा जायचं म्हणल्यानंतर मग जरा फास्टच आलो. लय उशीर झाला येता करता करता फार टाईम झालाय. आयो. पीटरला फोन केला होता, मला येतो 10-15 मिनिटात. तर तो आला की मग जायचंय. पण काय आहे माहिती आहे का, एवढा लांबचा रूट जायचं आणि यायचं काय सोपं नाही, एवढी रनिंग तोडायची. कारण पावसा पाण्याचं लय अवघड होतं रस्त्याने या या येता जाता. भिजलं की संपलं मग. पण आता त्याचा काही विचार करून जमणार नाही. आता गेल्याशिवाय मार्ग नाही आणि मोटार नीट करून आणल्याशिवाय मार्ग नाही. पण आता कसं आहे, दाजी गडीवर जरा वाट बघणार. आता हो का भावानं बहिणी, सकाळी मी आहे ना चिया पिऊन गेलेलो आहे, अजून काय जेवण नाही नाही काहीच. आता काय आहे, जेवायला काय दडा व्हायना बरं का जायचा. जाऊन म्हणलं एखादी काय आहे, थोडंफार उलसक जेवा. पण आता पुरी नाहीत घरी, बायको बसली आतमध्ये दरवाजे लावून. आणि आता दरवाजा कुठं वाजवा तर उगं मोकार बडखायची दाजीवर. त्याच्यामुळं आहे ना आपल्याला काय आहे, काय नको दरवाजा वाजवाय नको काय. कसं आहे, दरवाजा वाजवायला जर जावं तर उगं बडबड करायची. त्याच्यामुळं जाऊन दे. आता कसं आहे बाबा ना बहीण, आता बघू काय होतं त्या. आता फिटरवरच लय विश्वास टाकलाय बायकोनी, माझ्या हातात रुपया दे नाही, सारं पैसे त्या फिटरकडंच. हां, आणि मग आता पेट्रोलला पैसा नाही दाजीला. हो का गाडी उभा आहे तशीच मी आता बंद पडत आणली. पण आता कसं आहे, इथून पुढं जायचं म्हणलं ना तर जरा अवघड आहे. हं? मग आता फिटरलाच गोड बोलावं लागेल, बाबा घे पैसे पेट्रोलला तवा गाडी जाईल. आता फिटरची बी गाडी आहे, पण ते म्हणे नाही बाबा माझी काय इतक्या लांब मी गाडी नेऊ शकत नाही नगरला आणि इकडं तिकडं. कुठं काय घोटाळा फिटाळा झाला काय झालं म्हणजे तुमच्या कामासाठी माझ्या गाडीचं करू का वाटुळं? हां, ते मला माहीत नाही, बाकीचं मला माहीत नाही, मी तुम्हाला तुमच्याबरोबर येईन संग. म्हणून भावानं बहीण आता हो का गाडी आता बायको या हातापाया पडून आता गाडीला पेट्रोलला पैसे घ्यायच्यात. मग ती बी आता फिटर आल्याशिवाय काय आहे? आता त्यो इथं आणीन गाडी आपल्या घरी लावील आणि मग त्याला घेऊन जायचा संघ. आता काय आहे भावानं बहीण, आता आपल्याला नाही माहिती नगरमधलं नाही काहीच, कुठं मोटर टाकायची कुठं काय व्हायचं, आपलं काय एवढं येणं जाणं नाही नगरला, कधी कंटिन्यू नाही ना जाणं येणं आपलं. म्हणून मग माहितीदार माणूस फिटरच. आता काय होतं की मोटर मस्त नीट करायला टाकली पण जास्त सांगावं नाही पैसे. फिटर लोकांना माहिती असतं हे काय घोटाळा झाला आहे काय नाही. हां, आता ते आयलकुलली मोटार, आयलकुलमधली मोटार ती इथं नीट होत नाही, ती एक डोक्याला साधा तोप आहे का? हां, साधी हलक्या मोटरी, साध्या मोटरी असल्या ना मग इथं होत्यात तालुक्यात आपल्या नीट. पण ह्या याच्यावरल्या मोटरी आयलकुलमधल्या, ह्याच्यामुळं ती कसं एकच जिल्ह्यात बी एकच दुकान आहे, गॅरेज आहे. ही आपलं याचं गाड्यांचं गॅरेज नाही, मोटरींचं दुकान आहे फिटरचं. आणि त्या 5-6 फिटर येतं. काय बाबा गर्दी मरणाची. तिथं गेलो तर बघितलं तर मारणं सारे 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 मोटरीच, सारे सारे नंबरच, आमच्या पुढं 10-12 नंबर. हां, अहो काल तुम्हाला सांगतो मी त्या फिटरला गाळच पडून नाही दिलं. मग लाव फोन म्हणलं आम्हाला पाणी नाही इथं, सणसुद्धा आलाय, हे सगळं राडा काढायचा आहे, दोन दाणं धुवायचं आहे, बायको काय करणार आहे एकटी, मलाच आता सगळं करू लागावं लागणार आहे भावानं बहिणो. हां, कशाला काय म्हणायचं आहे, जाऊ दे आता. कसं आहे बायको आहे मस्त रागावली सध्याच्याला, पण आपल्याला काय बोलायचं नाही, आपलं गप कामाला लागायचं, मग तर काय म्हणायचं नाही ना. हां, आपलं आहे ना मोटर नीट करून आले ना, काही बोलायचं नाही, काय नाही काय नाही, पोरींला काय म्हणायचं नाही, सरळ आपलं काय पोरींला सांगायचं आणा बाहेर, आपलं कामाला लागायचं. आता तुम्हाला सांगतो खोटं नाही सांगत, 4-5 दिवस म्हणलं तरी आपलं घरातलं सगळं पसारा आणि हेन तेन सगळा राडा आणि तेन भांडेन कुडीन काय सांगायची, बायकोनी मरणाचा परपंच करून ठेवलाय दाजीला डोक्याला ताप. हां, अहो दोन भांडे असले तर तुम्हाला सांगतो परपंच होतोय, दोन भांडे असले तर खायला प्यायला झाले लय झालं. मरणाची भांडी, मरणाचे सार कपडा आणि चोपडा ढेग लागलाय त्याला, काय करायचं एवढं भावानं बनून सांगा बरं तुम्ही मग. हां, कशात बी पैसा घालवायचा, ह्याच्यात घाल त्याच्यात घाल त्याच्यात घाल त्याच्यात घाल. हां, आणि उगं म्हणते मला परपंच करून ठेवलाय तुमच्यासाठी, मला काय ते डोक्यावर बांधून घेऊन जायची का संग? हां, काय भावानं बहिण काय म्हणायचं आहे मला आता तुम्हाला बुवा दाजी बोललेलं रागीन किंवा बायडा तर चालली शेळ्याकडे, भाकरी आपलं स्वयंपाक पाणी करून दोन भाकरी मुरगाळून चालली शेळ्या सोडून. ठीक आहे, मध्ये मध्ये कामाला बी जायची, शेळ्या आपल्या सकाळच्या पारी गडीभर चारायची, लगेच कामाला जायची आणि कामावून परत आली की गडीभर परत शेळ्या सोडवायची. बरं जाऊन द्या आता, कसंही भावानं बहिण निघायचं आहे आता आपल्याला. आता हो का भावानं बहीण, मी मग आता मस्त वाटतंय की काय तरी दोन घास खावात, पण बायको बडकन, मग त्याच्यामुळं आपलं पोटाला मारायचं आणि आपलं तिकडं हातापाया पडायचं त्या फिटरच्या, बाबा चार बा एखादा तरी वडापाव चार, म्हणजे जरा काय पोटाला आधार होईल, पोटाला तेवढंच बरं वाटन खाल्ल्यानंतर. पण आता आपल्याला कसं आहे भावानं बहिणं, नको बा उगं बायको बरं बाडा तडांग करून उपाशी मारायची बारी भावानं बहिणं. काय इथं बघितलं आता काल एवढं मरणाचं खायला आणलं बायकोनी, पण आपल्याला घासाला कुणी विचारलं नाही, काय नाही काय नाही, कुठं बा बायको बरं तंडत बसू. हां, त्याच्यामुळं आहे ना तरी सकाळ सकाळ बघत होतो कुठं काय ठेवलं आहे का, काय काय आहे का नाही काय काय, पण कुठं काय ठेवलं काय मिळच नाही लागला, झाडा नाही झाला मला घ्यायचा.
खायला मसलंय आणलं होतं. तरी मी शिवण्याला विचारलं, म्हणलं काय काय आणलं पोरी खायला? पप्पा म्हणले लय आणलंय मम्मीने खायला. म्हणलं अरे काय काय आणलं? तर नुसतं लय आणलंय खायला. दही आणलंय, श्रीखंड आणलाय, लाडू आणल्यात, बर्फी आणली, तसली सोनपापडी आणली. तोंडाला पाणी सुटलं बाबांना बहिण. पण आता काय करता मग, आता जे भळ्या चाटीत बसलो आपला इथं, त्याशिवाय पर्याय नव्हता मला. हां, म्हणलं कुठून बुद्ध्या सुचली बायको बरं भांडायची बुवा घेण्या देण्याचं दाजीला. नसतं भांडण केलं तरी बरं झालं असतं म्हणलं. आपला गप गुणाने आपल्याला 3 टाईम तुकडा मिळत होता खायला, भाकर मिळत होती, काय बोलत नव्हती काय नव्हती, पण दाजीलाच कंड आणि रुपया दंड अशी गंमत झालेली दाजीची. पण जाऊ दे आता भावानं बहिणी, कसं घ्या समजून दाजीला होतंय दाजीकडून चुकासारख्याच, पण दाजीचं ही आळी फिरती काय आहे का एखादा डॉक्टर फिक्टर एखादी आळी आहे ना डोक्यातली बदलून टाकू, जे ते करून दाजीचं असं होणार नाही परत डोक्यात. राहून राहून आळीच फिरती राव, काय सांगावं भावानं बहिणी. हां, ही आळी फिरली ना डोक्यातली, काय दाजीला येडाव येतो काय नाही, त्या बायको बरं सारखा भांडत तटत बसतो. त्याच्यामुळे काय होतं की दाजी सारखा उपाशी मरतो, दुसरं काय. बरं जाऊन द्या चला भावानं बहिणी, बाय बाय निघतो आता मी. काय येईन फिटरचा फोन येईन एखाद्या वेळेस, नाही तर मला आणायला जावं लागेल तिथं. चला मग बाय बाय सगळ्यांना.